जय श्री कृष्ण माऊली. श्री परमेश्वराय नमः. भक्तिविजय ग्रंथ आपल्याला सांगत आहे. ग्रंथामध्ये आहे भक्तीचा मळा, ग्रंथामध्ये आहे भक्तीचा मळा. एवढा कसा लागला रे नामदेवा तुला विठ्ठलाचा लळा? मागच्या भागात सांगितले का नामदेवाने विठ्ठलाला जेवू घातले. दामाशेटीने पण जाऊन बघितलं, खरोखर नामदेवाने विठ्ठलाला जेवू घातलं. नामदेव आणि दामाशेटी घरी आले आणि गोनाबाईला सांगितलं, खरोखर नामदेवानी भगवंताला जेवू घातलेला आहे. गोनाबाई म्हणते, खरोखर हा अयोनी संभव आहे प्रगटलेला आणि हे रत्न आपल्याला लाभलेलं आहे. ऐसे समाधान करुणी चित्ती, नामयावरी धरिली प्रीती, सोयरिक पाहुनी निश्चिंती, लग्न केले तयाचे. आता ह्या गोनाबाईनं आणि दामाशेटीनी नामदेवाचं लग्न केलं. नामा थोर होताची जाण, पुत्र जाहला तया कारण, बारशाशी जगजीवन, आहेर घेऊनी पयाला. नामदेव मोठा झाला आणि नामदेवाला पुत्र संतान प्राप्त झाली. बारशाला कोण आलं माहिती आहे? भगवंत विटेवरचा पांडुरंग बारशाला आला आहेरा सगट आणि रुक्मिणीला पण घेऊन. गोनाई पुशे देवाशी, पुत्र जाहला नामयाशी, त्याचे नाव ऋषिकेशी, काय ठेवू सांग पाम. गोनाई म्हणते, हे देवा, ह्या नामदेवाला आता पुत्र झालेला आहे आणि तूच सांग याचं नाव काय ठेवायचं आहे ते. ऐसे ऐकुनी वचन, काय बोले जगजीवन, नारायण ठेवूनी नाम, खेळवी प्रेमे आवडीने. गोनाई बोलल्याबरोबर देवाने सांगितलं, ह्याचं नाव नारायण ठेवा. आणि भगवंत त्या बाळाला खेळवत होते आवडीने. नर नारी मेळवुनी ब्राह्मण, मग मांडिले पुण्य हवन, नामयाशी आहेर जगजीवन, निज प्रीतीने देतसे. बारशासाठी सगळेजण जमा झालेले आहेत. ब्राह्मण वगैरे अष्टमित्र सगळेजण जमा झालेत आणि तेवढ्यामध्ये भगवंत त्या नामदेवाला आहेर करीत आहे आवडीने. साडी चोळी राजाईशी, पेहरण कुंची बाळकाशी, आरपुनिया ऋषिकेशी, निज मंदिराशी पै गेला. देवाने हे आहेर त्यांना दिला आणि देव मंदिराकडे निघून गेलेले आहेत.
गोनाई म्हणे नामया कारण, आम्ही दोघे वृद्ध जन, तू करीतोशी हरिचिंतन, धरुनी ध्यान अहर्निशी. मग गोनाई नामदेवाला सांगते, अरे बाळा, आम्ही आता दोघे वृद्ध झालेलो आहोत, आमच्याकडून काम होत नाही आणि तू जर असा देवामध्येच चिंतनामध्येच जर राहिलास तर तुझ्या संसाराचं व्हायचं तरी कसं? नामी रूपी जडले चित्त, देहावरी नसशी क्षण मात्र, हृदयी धरिला पंढरीनाथ, त्याने आत पुरविला. ती गोनाई नामदेवाला समजून सांगते, अरे बाबा, तू सतत भगवंताचं नामस्मरण करतोस, तुला देह भान पण नसतं. जर असं चाललं तर संसाराचं कसं व्हायचं? संसारी लागतसे सर्व काही, एक पुत्र तू जहलाशी विदेही, आतम्या करावे काही, ऐसे गोनाई बोलली. गोनाई म्हणते, अरे बाबा, संसारासाठी कुटुंबासाठी सर्व काही लागतंय आणि तुला एक आता मुलगा पण झालेला आहे, तू थोडंसं संसाराकडे लक्ष दे. आणिक वैष्णव बहुत आहे ती, ते प्रपंच परमार्थ चालविती, त्या विरहित तुझी स्थिती, ऐसे मज प्रती वाटतसे. अरे भरपूर संत आहेत, पण ते प्रपंच पण करतात आणि पांडुरंगाचं नामस्मरण पण करतात, पण ह्या दुसऱ्या संतापेक्षा तुझी स्थिती वेगळीच दिसते मला. लेकुरे बाळे संसारी, अन्न वस्त्र संकीर्ण घरी, पिशून हसती दुराचारी, कैशी परी करावी. अरे घरात जर अन्न आणि वस्त्र नसेल ना तर आजूबाजूवाले हसतात आपल्याला. पण कसं करावं नामदेवा, तू एवढा देवामध्ये गुंतू नकोस. ऐसे बोलता निज माया, अनुताप झाला नामया, महाद्वारी जाऊन या लोटांगण घातले. म्हणे पंढरी निवासा श्रीहरी, मज का घातले संसारी, दुःख रूप भवसागरी का मुरारे मोकलिले. आईचं बोलणं ऐकून नामदेवाला राग आला आणि नामदेव मंदिरात गेला. मंदिरात गेला आणि लोटांगण घातलं देवापुढे. हे देवा, अरे मला तू या संसारात का घातलंस? मला हा संसार नको होता, तू का घातलंस मला या संसारात?
आणि हे दुःखरूप भवसागर आहे रे, मला हे नव्हतं पाहिजे आणि मला याच्यात का टाकून दिलंस तू? ऐकोनी नामयाची करुणा वचने, म्हणे तुझ गांजिले अजी कवने. आलिंगन देऊनी प्रीतीने पुशिले नयन तयाचे. पांडुरंगाने नामदेवाला जवळ घेतलं आणि विचारलं, अरे बाबा, तुला कोणी त्रास दिला, मला सांग बरं बघू. आणि जवळ घेतलं, आलिंगन दिलं आणि नामदेवाचे डोळे पुसले. नामा म्हणे देवराया, गोनाई गांजिती माया, मी आठवितो तुझिया पाया, तरी करी तू छाया कृपेची. नामदेव महाराज देवाला काय सांगतात? देवा, अरे गोनाई नावाची जी माया आहे ना, ती मला मोहात ओढत आहे. संसार सागरात ही माया मला डुबवत आहे. पण मला हे पाहिजेत नाही रे. मला फक्त तुझे चरण पाहिजेत आणि तुझे पायाची छाया मला पाहिजे रे. मला दुसरं काही नाही पाहिजे देवा. मला हे प्रपंच नको आहे. देव म्हणे नामयाशी, तू असावे मजपाशी, मग माया मोह तुजशी कदा काळी स्पर्शेना. नामदेवाला देव म्हणतात, नामदेवा, अरे तू माझ्याजवळच राहा ना, तू जाऊच नको कुठे, मग तुला मायामोहात कसं काय पाडील बरं? स्पर्श पण माया करणार नाही बघ तुला. तू माझ्याजवळ राहा, माझे चरण धरून राहा, मग तुला मायामोह लांब पळून जाईल. सूर्य आणि तयाची किरणे भिन्न न होती वेगळेपणे, तैसा तुझा माझा प्राण एकत्र जाण नामया. दीप आणि प्रकाश ज्योती एकत्र असता भिन्न दिसती, तैशी तुझी माझी प्रीती असे निश्चिंती नामया. गोडी आणि साखर न ये निवडिता साचार, तेवी माझा तू विचार अभिन्नपणे नामया. रत्नानी त्याची ज्योती अभिन्न असता भिन्न म्हणती, तैशी तुझी माझी प्रीती जाण निश्चिंती नामया. की सुवर्ण अलंकार वेगळे नव्हेची साचार, तैसा तुझा माझा विचार अभिन्नपणे नामया. नाद निघाला घंटेतून तो तया तया ठाईची झाला लीन, ते माझे ठाई मिळून अद्वैत खंडन करावे.
असं देव नामदेवाला सांगता येतं. काय सांगतायत देव? देव म्हणतात, नामा, अरे तू समजूच नकोस का तू आणि मी वेगळा आहे. सूर्य आणि त्याची किरण का वेगळे असतात का रे नामा? घंटा नाद, घंटा वाजवला की तो नाद जे घुमघुमतो ना, तो एकच आहे, तो भिन्न भिन्न नाही रे नामा. सुवर्ण आणि अलंकार हे का वेगळं आहे का? एकच आहे ना? तसं तू आणि मी एकच आहे नामा, तू जास्त विचार करू नकोस. नामा म्हणे ऋषिकेशी, हे ज्ञान मजला काय सांगशी, तुझे नाम असता वाचेशी, संसार दुःखाशी कोण गणी. हृदयी बिंबले तुझे रूप, कोठे राहील भवताप, तू संसारी असता मायबाप, न ये संताप दृष्टीशी. तू देव भक्त जाण, मुखे करीना तुझे कीर्तन, जन्मो जन्मी हेची मागेन, प्रेमदान मज देई. नामदेव म्हणतात, अरे मला हे ज्ञान कशाला सांगतोस? तू असला ना की मला कशाचीच गरज नाही. तुझं नाम माझ्या ओठामध्ये आहे ना, मग कसलं संसार ताप आलाय मला? आणि तूच तर मायबाप आहेस माझा. मला फक्त जन्मोजन्मी हेच प्रेम दे, मला एवढंच पाहिजे. मोक्ष सुख तू थोर सांगशी, ते न ये माझिया चित्ताशी, वचने ऐकोनिया ऐशी ऋषिकेशी हशिनला. रुक्मिणीशी म्हणे जगजीवन, नामयाशी आवडे रूप सगुण, याशी सांगता आत्मज्ञान समाधान नव्हे की. नामदेव म्हणतात, अरे तू असल्यावर मला त्या मोक्षसुखाच्या गोष्टी सांगू नकोस. मग देवाला हसू आलं आणि देव रुक्मिणीला सांगतात, बघ रुक्मिणी, अगं याला फक्त सगुण रूपच पाहिजे, ह्याला निर्गुणातलं काहीच कळत नाही. आणि हा म्हणतो मला काहीच सांगू नको निर्गुणातलं, कसं व्हायचं ग याचं? असं म्हणून देवानं नामदेवाला पोटाशी धरलं. नामयाशी म्हणे वैकुंठवाशी, तुझे घरीची नांदणूक कैशी, ते सांगावी मजपाशी, लज्जा मानशी न धरावी. मग देव नामदेवाला म्हणतात, अरे तुझ्या घरी कसं चाललंय हे मला सांग, मनात काहीच लाज न धरता मला मोकळेपणाने सांग बरं का. ऐकोनी नामा बोले वचन, तुझिया प्रसादे काय उणे, मा तुमचे घर वैकुंठ भुवन, आम्हाशी मोडके खोपट.
मग नामदेव म्हणतात, अरे तुझी कृपा असल्यावर आम्हाला कशाचं ऊन आले? तुझं घर वैकुंठ आहे आणि आम्हाला मोडकी खोपडी आहे. अष्टसिद्धी तुझिया दाशी, आमुचे घरी वसतसे घुशी. दिव्यांबरे तू नेसशी, आमुच्या मुलाशी वस्त्रे नाही. तुझ्या अष्टसिद्धी तुझ्या दाशी आहेत, पण आमच्या घरी जर बघितलं ना तर घुशी भेटतील, दुसरं काही भेटणार नाही. आणि तू पितांबर नेसतोस आणि आमच्या मुलाला घालायला पण कपडे नाहीत. अशी घरची परिस्थिती आहे. तू क्षीरसागरी शेषशयन, आम्हास न मिळे तृणासन. तुम्हास थाळे कनक वर्ण, आम्हास पान जेवावया. काय म्हणतो नामदेव, अरे तुला झोपायला शेषाचं शयन आहे, पण आमच्या घरी साधी गवताची पेंढी पण झोपायला नाही. आणि तुझं ताट जर बघितलं ना का कनक वर्ण म्हणजे रत्नासारखं आहे, पण आमच्या घरी मात्र पान पण जेवायला नाही, झाडाचं पान पण जेवायला नाही. तुम्हा घरी रौप्य सुवर्ण, आमुचे विश्रांती तुझे नाम जाण. ऐसे ऐकुनी वचन मधुसूदन हसले. नामदेव म्हणतात, अरे तुझ्या घरी चांदी आणि सोनं आहे, पण आमच्याकडे मात्र फक्त तुझं नाम आहे, दुसरं काहीच नाही. असं नामदेव बोलल्याच्या नंतर देवाला हसू आलं. आणि आता देव पुढे काय करतात हे आपण पुढील भागामध्ये ऐकूया.